नमस्कार, आज आपण कमी वेळेत जास्त ब्लाऊज कटिंग कसे करायचे ते बघणार आहोत. त्याचबरोबर ब्लाऊज शिवताना कमी वेळेत कसा शिवून होईल त्यासाठी काय केलं पाहिजे ते पुढे बघणार आहोत. एका कस्टमरचे सेम मापाचे पाच ब्लाऊज शिवायचे आहेत. एक एक कट करायला बराच टाईम लागेल म्हणून पाच ब्लाऊज आपण एकदम कटिंग करणार आहोत. एक ब्लाऊज कटिंग करायला जेवढा वेळ लागतो तेवढाच वेळ पाच ब्लाऊज कटिंग करायला लागेल. असं केल्याने आपला भरपूर वेळ वाचतो. चला तर मग सुरुवात करूया. कटिंग करायच्या आधी ज्या ज्या गोष्टी कटिंग आणि स्टिचिंगसाठी लागतात त्या आपल्या जवळपास ठेवायच्या, का तर या वस्तू शोधून घ्यायचं म्हटलं तर तेवढा वेळ जातो. म्हणून इथे टेबलच्या जवळच एका खुर्चीवर लागणाऱ्या सर्व वस्तू मी ठेवलेत. पेपर कटिंग, तुमच्याकडे पेपर कटिंग असेल तर कटिंग करायला वेळ लागत नाही. कटोरी, डबल कटोरी, प्रिन्सेस कट आणि चार टक्स यांचे संपूर्ण पेपर कटिंग माझ्या चॅनलला अपलोड केलेलं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथून तुम्ही बघू शकता. नंतर इथे ब्लाऊजला लागणारी मॅचिंग रिळं ठेवली आहेत. पाच सात चॉक जवळच ठेवले आहेत. पिनअप करायला टाचण्या ठेवल्या आहेत. आणि हे शिलाई करताना कधी कधी चुकतो त्यासाठी शिलाई खोलायला याचा वापर होतो. टेप, पट्टी, कातर आणि जेवढी अस्तर कटिंग करणार त्याची ब्लाऊज पीसं मी जवळच ठेवली आहेत. त्यानंतर इथे टेबलच्या खाली एखाद्या ब्लाऊजला डिझाईन करायची असेल तर त्याला लागणाऱ्या लेस, कॅनव्हास पेपर मी जवळच ठेवले आहेत. या सर्व वस्तू आपल्या जवळ असल्यावर काम करताना सारखं उठावं लागत नाही, त्यामुळे आपला वेळ वाचतो. आता कटिंग करायला घेऊया. सर्व अस्तर डबल फोल्ड करायची, बंद बाजू आपल्याकडे ठेवायची. अशाच प्रकारे सर्व अस्तर एकावर एक ठेवून बंद बाजूकडून सर्व अस्तर व्यवस्थित जोडून ठेवायची आहे. एक अस्तर कट करायला जेवढा वेळ लागेल तेवढ्याच वेळेत पाच अस्तर कट करून होतील. सर्व अस्तर ठेवून झाल्यावर कटिंग करताना अस्तर हलू नये म्हणून सर्व अस्तरला पिनअप करून घ्यायचं. अशा प्रकारे कटिंगला लागणाऱ्या वस्तू टेबलवर ठेवल्या आहेत. टेप नेहमी गळ्यात अडकवायची जेणेकरून ती पटकन मिळेल. कातर साईडला ठेवूया. पट्टीने एक सरळ लाईन आखून घेऊया. का तर अस्तर मागे पुढे असू शकतात. आता हे पेपर कटिंग वरच्या अस्तरवर ठेवून आखून घ्यायचं आहे. अशा प्रकारे योगपट्टी नंतर कट करायची. फोल्ड केलेल्या बाजूकडून सर्व अस्तर खालीवर असल्यामुळे अजून दोन योगपट्ट्या इथे बसतील, पण काही अस्तर कमी आहेत म्हणून आपण ह्या योगपट्ट्या जेवढ्या अस्तरवर बसतील तेवढ्या सेपरेट करून कट करून घेऊया.
हे तीन भाग कट करून घेऊया. बाही पण फोल्ड केलेल्या बाजूकडून सर्व अस्तर खालीवर असल्यामुळे आपण नंतर कट करणार आहोत. तीन भाग कट करून झाल्यावर काही अस्तर कमी असल्यामुळे बाही आपण दोन तीन अस्तरवर कट करणार आहोत. अस्तर सरळ करून बाही ठेवून आखून घेऊया आणि कट करून घेऊया. जर तुमची सर्व अस्तर सारखी असतील तर तुम्ही बाही पाचही अस्तरवर एकदम कट करू शकता. आता योकपट्टी आखून कट करून घेऊया. अशाच प्रकारे बाकीच्या तीन अस्तरवर एकसाथ बाही आणि योकपट्टी कट करून घेऊया. उरलेल्या कपड्यात अजून दोन योकपट्ट्या काढून घ्यायच्या. सर्व भाग कट करून झाल्यावर ब्लाऊजचे सर्व भाग अलग करून घ्यायचे. ब्लाऊज पीसवर मात्र सर्व भाग सेपरेट कटिंग करायचे. त्याचं कारण म्हणजे सर्व ब्लाऊज पीस सारखे नसतात. काहींना काठ असतो, काहींना काठ नसतो. कधी कधी हाताला काठ घेऊन बाकीचा काठ मागील बाजूला पण हवा असतो. अशा वेळी बाही ॲडजस्ट करून कट करावी लागते. कधी कधी बाहीला कपडा कमी पडतो, मग जोड द्यावा लागतो. मागील गळा आपण नंतर कट करणार आहोत. सर्व भाग ब्लाऊज पीसवर साईडनं थोडं जास्त कट करायचं. सर्व भाग कट करून झाल्यावर एकत्र अशा प्रकारे बांधून ठेवायचे, जेणेकरून ते आपल्याला पटकन भेटतील. अशाच प्रकारे सर्व ब्लाऊज पीस कट करून घेऊया. अशा प्रकारे पाच ब्लाऊज कट करून अगदी कमी वेळेत झाले. आता यातला एक ब्लाऊज पीस कमी वेळेत कसा शिवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी मी सिल्क ब्लाऊज पीस घेतला आहे. सिल्क असल्यामुळे हे भाग अस्तरला जोडायला खूप वेळ जातो. त्यासाठी काय करायचं ते बघणार आहोत. नवीन शिकत असलेल्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. पहिला हात जोडून घेऊया. सर्व भागांवर रॉंग साईडवर अशी खुणा करायची. काही ब्लाऊज पीस दोन्ही साईडनं सारखेच दिसतात, त्यामुळे ओळखता येत नाही सुलटी बाजू कुठची आणि उलटी बाजू कुठची. त्यामुळे कटोरी, साईड पार्ट, हाताचा भाग एकाच बाजूचे शिवले जातात, मग ते पुन्हा उसवण्यात वेळ जातो. सरळ बाजूवर अस्तर ठेवून शिवून घ्यायचं आणि वरून एक दाब शिलाई द्यायची. अस्तर पलटून वरून पण एक दाब शिलाई द्यायची.
दाब शिलाई दिल्यानंतर हात फिरवून कपडा सरळ करून टाचण्या लावून घ्यायच्या, मग शिलाई द्यायची. असं केल्याने सिल्क कपडा सरकत नाही आणि कुठेही फुगा येत नाही. एकाच शिलाईमध्ये न चुकता तुम्ही अस्तरला सर्व भाग जोडून घेऊ शकता आणि सर्व भाग जोडायला वेळही कमी लागतो. हात फिरवून बघू शकता कुठेही फुगा आलेला नाहीये. अशा प्रकारे आपण दुसरी बाही जोडून घ्यायची. दुसरी बाही जोडून घेतल्यानंतर आपण मागील बाजू तयार करायची. मागील बाजूवर पण रॉंग साईडवर खुणा केलेली आहे. सरळ बाजूवर अस्तर ठेवून कमरेकडून अर्धा इंच शिलाई द्यायची. इथे मी कंबरपट्टी जोडणार नाहीये. शिलाईला धरून अस्तरवर एक दाब शिलाई द्यायची आणि अस्तर पलटून वरून एक शिलाई द्यायची. सेम आपण हात जोडले तसेच इथे जोडायचं आहे. हात फिरवून कपडा सरळ करून घ्यायचा आणि मधून एक मोठी शिलाई द्यायची. मागील बाजू सिल्क असल्यामुळे पिनअप केलं तरी कपडा सरकू शकतो म्हणून शिलाई मारायची. आणि मग हात फिरवून कडेने पिनअप करून घ्यायचं आणि साईडनं शिलाई द्यायची. हात फिरवून दाखवते. एकाच शिलाईमध्ये कुठेही न चुकता मागील बाजू जोडून घेतली. आता कटोरी जोडून घेऊया. कटोरीच्या रॉंग साईडला खुणा करून रॉंग साईडवर अस्तर ठेवून कटोरी दोन्ही समोरासमोर ठेवायच्या. गळ्याकडील भाग दोन्ही विरुद्ध दिशेला ठेवायच्या. कटोरी अशी ठेवलात तर ते एकाच बाजूच्या तयार होतील, म्हणून कटोरी नेहमी अशा ठेवायच्या. पिनअप करून शिवून घेऊया. मी पण नवीन शिकत असताना अशा चुका केल्यात. भाग उलटे जोडले जायचे, मग उसवण्यात वेळ जायचा. तुमच्याकडून या चुका होऊ नये म्हणून मी हे सांगते. तुम्ही नवीन शिकत असाल तर व्हिडिओ नक्की बघा आणि सांगितलेल्या ट्रिक लक्षात घ्या. अशा प्रकारे दुसरी कटोरी जोडून घेऊया. अशाच प्रकारे साईड पार्ट पण आपण पिनअप करून शिवून घेऊया. दुसरा साईड पार्ट या साईड पार्टच्या उलटा शिवायचा. आता योगपट्टी जोडूया. योगपट्टी नेहमी अशा समोरासमोर ठेवून शिवून घ्यायच्या. अशा प्रकारे सर्व भाग जोडून घेतले. जोडलेले सर्व भाग कडेने जास्त कपडा कट करून घेते.
आता पहिली मागील बाजू तयार करूया. गळा शक्यतो मी आधी कट करत नाही. गळा रुंदी अडीच इंच घ्यायची. गळा उंची अकरा इंच घेऊया. इथून गळा रुंदी तीन इंच घ्यायची. बॉक्स तयार करूया. गळा ब्रॉड दिसण्यासाठी इथून साडेतीन इंच घ्यायचं आणि मग गळ्याला गोल शेप देऊयात. थोडं चॉकने डार्क करून घ्यायचं आणि मग दुसऱ्या साईडनं हा शेप आहे तसा उमटून घ्यायचा. अशा प्रकारे वरून चॉकने आखून घेऊया. पुढे आखलेल्या शेपच्या बाहेरून पाव इंच कडेने टीप मारायची आणि मग गळा कट करायचा. असा गळा कट केल्याने गळ्याची डिझाईन कुठलीही असली तरी तुम्ही आरामात गळा कट करू शकता. आता दोन्ही साईडनं चार इंच टक्स आखून घेऊया. अशा प्रकारे आपली मागील बाजू तयार झाली. नंतर पुढील बाजू तयार करूया. कटोरीवर टक्स आखूया. दीड इंच टक्स रुंदी आणि अडीच इंच टक्स उंची घेऊन शिवून घ्यायचं आणि मग साईड पार्ट जोडून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता मी तयार केलेल्या पेपर पॅटर्नवरून किती परफेक्ट कटोरी आली आहे. कुठेही वाढीव नाही आहे. जेवढा साईड पार्ट तेवढीच कटोरी आली आहे. पुढे दोन्ही बाजूला योगपट्ट्या जोडून घेते. योगपट्टी जोडून घेतल्यानंतर आय आणि हुक पट्टी जोडून घेऊया. हुक पट्टी वरून जोडून आत पलटून घ्यायची आणि आय पट्टी आतून जोडून बाहेरून पलटून घ्यायची. शिवून घेऊया. पट्ट्या जोडून घेतल्यानंतर अशा एकावर एक ठेवून समान करून घ्यायच्या आणि वाढीव कट करून घ्यायचं. आता तयार झालेली पुढील बाजू मागील बाजूच्या सरळ बाजूवर उलटी ठेवून अर्धा इंच शोल्डर शिवून घ्यायचा.
शोल्डर जोडून घेतल्यानंतर संपूर्ण गळ्याला गळापट्टी जोडून घेऊया. गळापट्टी कडेने अर्धा इंच दुमडून घेतली आहे. इथे मी डिटेल सांगत नाही आहे, या व्हिडिओतून मला हेच सांगायचं आहे की छोट्या छोट्या ट्रिक वापरून आपण कमी वेळेत कसा ब्लाऊज शिवू शकतो. आता इथे गळापट्टी जोडून घेतल्यावर कडेने मोठी शिलाई द्यायची, म्हणजे गळापट्टीला हात शिलाई करायला इझी पडतं. हात शिलाई करून झाल्यावर मोठी शिलाई काढून टाकायची. असं केल्याने हात शिलाई फिनिशिंगने येते. अशा काही ट्रिकमुळे आपल्या कामाचा वेग वाढतो. बाहीच्या पुढील बाजूचा शेप कट केलेला नाही आहे, तो आधी कट करून घेऊया. त्यासाठी दोन्ही बाहीची सरळ बाजू समोरासमोर ठेवून पुढील बाजूचा शेप आखून घेऊया आणि कट करून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही बाजूच्या बाही तयार झाल्या. बाही जोडायच्या आधी मागील बाजू आणि पुढील बाजू एकत्र करून मुंड्याकडून खालीवर असेल तर कट करून घ्यायची आणि मग बाही जोडायची. बाही जोडताना पण पुढील मागील शेप चेक करून बाही जोडायची. या अशा ब्लाऊज शिवतानाच्या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अशा पद्धतीने मी दोन्ही बाही जोडून घेते. आता ब्लाऊजला फिटिंग देऊयात. ब्लाऊज किती घाई गडबडीत जरी शिवला तरी त्याची फिनिशिंग बिघडता कामा नये. फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे. त्यासाठी फिटिंग द्यायच्या आधी फिनिशिंगसाठी बाहेरून कडेने शिलाई द्यायची. मग ब्लाऊज उलटा करून हुकपट्टीकडून मापे टाकून घेऊयात. हुकपट्टी धरून कंबर आठ इंच, छाती साडेनऊ इंच आणि दंडघेर साडेपाच इंच लाईन आखून घेऊया. दुसऱ्या साईडनं मात्र आयपट्टी सोडून मापे टाकायची आहे. कंबर आठ इंच, छाती साडेनऊ इंच, दंडघेर साडेपाच इंच लाईन आखून शिवून घेऊया. या शिलाईच्या मागे अशाच अजून दोन शिलाई पाव इंच अंतर ठेवून मारायच्या. ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे अगदी कमी वेळेत ब्लाऊज आपला तयार झाला. याच पद्धतीने मी पाचही ब्लाऊज शिवून घेतले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.